मोखाडा काँग्रेसकडून पंचायत जिल्हा परिषद निवडणूक पूर्व आढावा बैठक संपन्न झाली आहे. अवघ्या 2 ते 3 महिन्यानंतर पालघर जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्याच अनुषंगाने सर्व राजकीय पक्ष जोमाने कामाला लागला असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील आपण या निवडणुकीत मागे राहू नये याकरिता तालुकानिहाय कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या बैठकीचं आयोजन केलं असल्याचं काँग्रेस पालघर जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील यांनी बोलताना सांगितलंय. मोखाडा तालुका काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी नुकतीच निवडणूक पूर्व आढावा बैठक मोखाडा येथे पार पडली आहे. या बैठकीत स्थानिक कार्यकर्ते यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या महाविकास आघाडी म्हणून एकत्र येऊन लढाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. त्यावर काँग्रेस पालघर जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितलंय की स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच पुढे पाऊल टाकलं जाईल, तसंच वेळप्रसंगी प्रदेश पातळीवर वरिष्ठ पदाधिकारी जो निर्णय घेतील तो जिल्ह्यातील आणि तालुक्याला कार्यकर्त्यांना सुद्धा मान्य करावं लागेल असं देखील बोलताना सांगितलंय. तर निवडणूक दरम्यान वरिष्ठांच्या आदेशानेच काम करावे लागणार आहे, हा आदेश आपल्यासाठी महत्त्वाचा राहील अशी सूचना काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील यांनी यावेळेस केली आहे.
आगामी काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून जसं इलेक्शन होईल त्या पद्धतीने कोणाला कुठल्या सीट सोडायच्या, कुठल्या कशा पद्धतीने लढायच्या, या सगळी गोष्ट चालू आहे. तर त्याच्यात आपल्या आपल्या ताकदीप्रमाणे महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार आम्ही सगळे एकत्र बसून ठरवणार आहे आणि त्यासाठी जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आमच्या तालुका अध्यक्षांना तशा पद्धतीने संदेश दिलेला आहे का सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवा, तर बूथ लेवलपासून तर तालुक्यापर्यंत, तालुका अध्यक्षांपर्यंत सगळ्यांशी आपली मतं जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमचे वरिष्ठ उपाध्यक्ष सिकंदर शेख, महाराष्ट्र प्रदेशचे माजी आदिवासी सेलचे अध्यक्ष बळवंत गावित, त्याच्यानंतर वरिष्ठ उपाध्यक्ष मधुकर चौधरी आणि आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष अशोक पाटील यांनी आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याशी सेपरेट बोलून पंचायत समिती गटामध्ये कोण निवडून येईल, कोण कसं होईल, महाविकास आघाडीचा कोण उमेदवार असेल, ह्याच्यापेक्षा सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांशी पहिले बोलून घेणार, त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी आम्ही बैठक करणार आणि त्याच्यानंतर आमची भूमिका ठरवणार.